गोवा तास ज्येष्ठ नागरिकांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी निवडणूक आयोगानं विशेष सोय केली होती मात्र अनेक मतदान केंद्रावर या सुविधा योग्य पद्धतीनं उपलब्ध होऊ शकल्या नाही पंचायत वार्ड नंबर नऊ हँडीकॅप लोक असतात किंवा जाणटे लोक असतात तांका सकल्यान वर खातीर ही खुर्ची अवेलेबल केल्या हँडीकॅप खातीर म्हणजे ताका चलपास जातो म्हणून पण मजी सांगपा म्हणजे हे जे व्हीलचर आसा हे खुद्दच हँडीकॅप झाला अशें दिसता तुम्ही पळोवपाक शकतात पांय दवरतलो म्हणजे लेफ्ट आसा पाय रायट सायडीच्यान पांय दोरपचे ना आता हाजेर सिनियर सिटीजन किंवा आसा असा बसून येतलो कसो एक पाय दवरलो दुसरो पाय विसरून पडलो आणि जर जर पाय फुटलो हाका जबाबदार कोण जे ऑथॉरिटी आता ते हातून लक्ष घालणार का किती म्हणून एक मोठा प्रश्न उपस्थित जाता कारण एक वाटेन सिनियर सिटीजन सिनियर सिटीजन सरकार सिनियर सिटीजन आले असे म्हणतात पूण खुद व्हीलचर असा ते हँडीकॅप जाल्ल्यान लोकांनी एक वाट्यान राग निर्माण झाला जाल्यार एक वाटेन हांसपाकूय येता अशी परिस्थिती या व्हिलचॅरात झाल्या माहिती तुम्ही वर्ष किती एटी नाईन वर्स तुमक घराकडे सरकारन हे करत दराकडे आल्यावर वोटींग घेऊन तुम्ही घराकडे वोटींग किती मारला आणि हा येऊन वोटींग मारपास मी काय घराकडच्या मारपास बरं दिसता बरं दिसतं हय आता तू मडगावच्या स्पेशल वोटींग करता आल्या किती वर लागली योप हंगा वारा दोन वरास मां लागले ही तू गेली एटी 89 इयर्स ओल्ड घराकडे जनन सरकारने सुविधा दोरली की घराकडे जन वोट मारपा जाता आणि अधिकारी घराण्यात आले तिनी मानना सरपा कारण की कारण मुळे एक कारण मुळे की ते जीकडे चालपा जाता आणि घराकडे जन ज्या कोणाचे चालपा है ना ही सुविधा दोली असा म्हणून ती एक मोबाइल आपल्या वोटिंग पोलिंग बूथ वचून रसन आपले वोटिंग करपा जाय म्हणून ती का आम्ही गेवनायला जातो आता जे जा लोकांच्यान जायना त्या लोकां खातीर व्हीलचेर दवरिल्ली आसा आनीक हँडीकेप लोकां खातीर पूण हे आमगे खुदूच व्हीलचेर जे आसा ते हँडीकेप जालां तुम दिसता जेर ना कितें पळय आतां हांव तिका एक्चुली गाडयेंतल्यान देंवयताना दे व्हीलचेराक घालूं सोदतालो पूण तिचे कडेन चलपा आसा पूण व्हीलचेराक जाल्यार एक पांय धरपा येच ना ताका सो सरकारान दुसरे पाटी हेजेर एक हें करपा जाय की सगळीं जें दवरता न्ही तें सारकें उरपा जाय कारण हजेरू सुद्धा फालच्या जण कोणाला पाय सुद्धा डॅमेज जाव शकता सो तसे जाईन जाऊन ह्या सरकारन जात तिथे कडक हे हो सालासाव फर्नांडीस ही एटी नाईन इयर्स ओल्ड बाय जी आता ती आज मडगावच्या लोलया इलेक्श इलेक्शना वोटींग करतात आयल्या खरं म्हटलं जे सरकारन सुविधा दरिल्ली की अंशी वर्सांचे लोक जे असतात त्या लोकांक घराकडे अधिकारी येऊन वोट मारपासून राईट दि पूण तिका मना समाधान जास्त थंयच्यान वोटींग केल्यात आणि मना समाधान जाय आनी आपल्या मुखार एक करपाक वॉटींग जाय म्हणून ती खुद्द हांगा आयली जेव्हा ती गाडी घेवन आयली आनी तिका खातीर व्हीलचॅर हाडिले आणि व्हीलचॅरार तिका बसून वर हाडपली पण व्हीलचर जे ते हँडीकॅप आणि जे लोक जायना तांचे खातीर आशिल्ले पण खुद्च व्हीलचॅर हँडीकॅप असा कारण पाय दवरपाची जी जागा आसा ती एक आसा आणि दुसरी पाय दवरपाची नाशिल्ल्या कारणान जर ती गेला पाय वयर उरला आणि व्हीलचेअर मात्चं अनबेलन्स झाले जाल्यार तिच्या पांडार डॅमेज जाऊन हँडिकॅप मनीस आणि हँडिकॅप जावपाक शकता तर सरकाराचे आणि ऑथॉरिटीचे लक्ष खंय आसा असो एक लोकांनी मोठा प्रश्न केला बरोबर लोक मागतात की हांगच्यान जेन्ना आम्ही विथाऊट हेल्मेट विदाउट सीट बेल्ट वतात ताका आडवून फायन मारतात की तुवें सीट बेल्ट घालना हेल्मेट घालणार तुझे प्रॉपर डॉक्युमेंट्स ना म्हूण जर हे व्हीलचेअर जे आसा ते सारखे ना आणि सुद्दां लोकांक सुद्धा तयारी जेन्ना करतात त्यांना कन्सर्न ऑथोरिटीक फायन कियाक ना अशें आता लोक लागल्यात इन गोवा खाती गांवकार काणकोण